अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, थंबनेलवरूनच तुम्हाला आज समजलं असेल की प्रत्यक्ष स्वामी माऊलींनी काय म्हणलेलं आहे की जर तुम्ही ही एक जर सेवा केली तरच माझी सेवा केल्याचा अनुभव तुम्हाला शंभर टक्के येणार आहे, असं प्रत्यक्ष स्वामी माऊलींनी आपल्याला सांगितलेलं आहे. तर ती कोणती सेवा आहे जेणेकरून ती सेवा केली तरच आपल्याला स्वामींची सेवा केल्याचं फळ मिळणार आहे. बघा, प्रत्येक वेळेस काय होतं की आपण स्वामींची मनोभावेने सेवा तर करतो, पण बऱ्याच वेळेस अनुभव येत नाहीत. तर ते अनुभव कशामुळे येत नाहीत, तर त्याला काय अडवं येत असतं, म्हणजे कशामुळे आपल्या सेवे ज्या काही सेवा आपण करतो तर त्या सेवेमध्ये खंड का पडतो, तर त्याचंच आज या व्हिडिओमार्फत आपण कारण जाणून घेणार आहोत. तर त्याआधी चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर बघा, स्वामी म्हणतात की तुम्ही माझी खूप श्रद्धेने मनोभावेने सेवा करतात आणि तुम माझ्याकडून तुम्हाला अशी अपेक्षा असते की तुमच्या ज्या काही अडचणी आहेत ते मी दूर कराव्या, असं स्वामी महाराज म्हणतात. पण काय होतं की बघा, आता स्वामी महाराज आपले ब्रह्मांड नायक आहेत, ते या ब्रह्मांडाचे चालक मालक पालक आहेत, तर सर्व काही त्यांच्या हातात आहे. पण त्यांच्या त्यांच्या पुढेही या या शक्तीचं काहीही चलत नाही. म्हणजे चलत नाही म्हणजेच की तुम्ही त्यां स्वामी महाराजांची सेवा करतात, पण या एका चुकीमुळे आपल्याला स्वामी महाराजांची सेवा केलेलं फळ का मिळत नाही? तर ती कोणती? ती म्हणजे आपली कुळदेवी. बघा, आपली कुळदेवी सर्वात प्रथम आपल्याला कुळदेवीची सेवा करावी लागते. बघा, आता आपण जप करताना एक माळी कु कुळदेवीची माळ आपल्याला घ्यावी लागते असं प्रत्येकजण म्हणत असतात, तर करावीच लागत असते. बघा, आपण स्वामी महाराजांचा जप करताना सर्वात आधी आपल्याला कुळदेवीचा पण जप केलाच पाहिजे, तरच आपली सेवा ही फळाला येत असते. तर सगळ्यात आधी तुम्हाला जाणून घ्यायचं आहे की तुमची कुळदेवी कोणती आहे. तर बऱ्याच वेळेस काय असतं की कुणाला कोणाला तर माहीतच नसतं की आपली कुळदेवी कोणती आहे. तर हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही केंद्रात जावा, स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये जावा आणि तिथे तुम्ही तुमची कुळदेवी कोणती आहे हे जाणून घ्या. तर आपल्याला कुळदेवीची कशी सेवा करायची आहे, कोणती सेवा करायची आहे, तर बघा, तुम्हाला कुळदेवीची आता आपली कुळ कुलदेवी तुळजाभवानी आहे, माता तुळजाभवानी आहे. तर तुळजाभवानी मातेची सेवा कशी करायची आहे? तर कोणाची रेणुका माता, कोणाची तुळजाभवानी माता, कोणाची येडेश्वरी माता, अशा बऱ्याच प्रकारचे कुलदैवत प्रत्येकाचे आहेत वेगवेगळी. तर आपल्या कुलदेवीची सेवा आपल्याला काय करायची आहे बघा, आपल्याला कुलदेवीची दररोज पूजा करायची आहे. हळदी कुंकू सर्व काही सगळी काही योग्य पद्धतीने आपल्याला कुलदेवीची पूजा, असं जसं आपण देवपूजा करतो. आता बघा, आपण दररोज देवपूजा करत असतो, तर त्याचप्रमाणे आपल्या कुलदेवीचाही फोटो मूर्ती आपल्या देवघरात असते म्हणजे असते आणि असायलाच पाहिजे. जर तुम्हाला कुलदेवी माहीत नसेल तर नंतर तुम्ही केंद्रात जाऊन माहिती जर केली तर तुम्हाला कुलदेवी देवीचा फोटो मूर्ती किंवा टाक आणायलाच पाहिजे देवघरात आणि त्याची पूजा षटोपचारी पद्धतीने पूजा केली पाहिजे. पूजा केल्यानंतर तुम्हाला फूल हार जे काही सर्व तुम्हाला अर्पण करायचं आहे देवीला आणि नंतर देवीची छान अशी आरती करायची आहे. आरती कोणती करायची आहे आता बऱ्याच वेळेस प्रश्न पडतो. आता प्रत्येक देवीची वेगवेगळी आरती आहे. सगळ्यात सोपी आणि साधी आरती, दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी, ही सुद्धा आरती तुम्ही म्हणू शकतात. त्याचबरोबर आरती झाल्यानंतर तुम्हाला छान असा नैवेद्य गोडाधोडाचा जे काही तुमच्या घरात बनवतात तो नैवेद्य आपल्या कुलदेवीला दाखवायचा आहे. आणि नंतर सेवा कोणती करायची आहे बघा, आता आपल्या घरात नेहमीच आपल्याला सेवा कोणती करायची आहे कुलदेवीची, तर बघा काय करायचं आहे. सर्वात आधी तुम्हाला ही आपले देव कुलदेवतेची पूजा झाल्यानंतर तुम्हाला दररोज घरामध्ये तुम्हाला दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा आहे. बघा, दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा आहे. ही आपल्या कुलदेवतेसाठी आपल्या कुलदेवीची सेवा आहे. त्याचबरोबर तुम्हाला एक माळी कुलदेवीचा मंत्र बघा, आता प्रत्येकाची कुलदेवी वेगवेगळी असते तर मंत्र पण तुमचे कुलदेवीचे वेगवेगळे असतात. तर तुम्हाला ओम श्री तुळजाभवानी देवेह नमः, ओम श्री तुळजाभवानी देवेह नमः असं म्हणून तुम्हाला एक माळ दररोज कुलदेवतेची करायची आहे. नंतर तुम्ही स्वामींची सेवा, स्वामींची अकरा माळी ही सेवा करू शकतात. तर अशी ही सेवा तुम्हाला दररोज करायची आहे. त्याचबरोबर वेगवेगळे आपल्या कुलदेवतेसाठी वेगवेगळ्या सेवा आहेत, वेगवेगळे पूजा पाठ आहेत, ग्रंथ आहेत, तर ते सु सुद्धा तुम्ही करायचे आहेत. तुमच्या सवडीनुसार जसं तुम्हाला सेवा करणं होत्यात तसं, पण ही सेवा करण्याच्या आधी आपण कुलदेवतेची सुद्धा सेवा दररोज करायची आहे. जमल तशी आपण कुलदेवतेची सेवा करायची आहे, तरच आपल्याला ही सर्व काही सेवा केल्याचं फळ मिळणार आहे.
जीवनामध्ये सर्व सेवांसोबतच आपली कुलदेवीची ती सेवा करणंही तितकंच महत्त्वाचं आहे. बघा, कुळदेवी म्हणजे आपल्या कुळाचं संरक्षण करणारी, आपल्या कुळ कुळावर आपल्या परिवारावर जे काही संकट येणार आहे तर त्याची आपल्याला झळसुद्धा लागू देत नाही, म्हणजेच आपली कुळदेवी. तर तिचीही सेवा आपल्याला तितकीच श्रद्धेने आणि विश्वासाने केलीच पाहिजे. तर बघा, आता हे सर्व काही झालं तर आपल्याला काय करायचं आहे आणखीन मी डबल सांगते. बघा, आपल्याला स देव आपल्या देवघरात टाक किंवा मूर्ती कुलदेवीची असायला पाहिजे. त्याचबरोबर आपल्याला दररोज स्नान घालून हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून फूल अर्पण करून आपल्याला छान अशी आरती करायची आहे. नंतर आरती झाल्यानंतर तुम्हाला दुर्गा सप्तशतीच्या पाठाचे दररोज दोन दोन अध्याय आपल्याला पठण करायचे आहेत. त्याचबरोबर ओम श्री तुळजाभवानी देवे नमः या मंत्राचा जप तुम्ही अकरा म्हणजे एक माळी करायचा आहे. जर तुम्हाला येत नसेल तर तुम्ही सोप्या पद्धतीनं सुद्धा श्री तुळजाभवानी देवे नमः, श्री तुळजाभवानी देवे नमः किंवा तुळजाभवानी माता असं तुमच्या ह्याच्यानुसार तुम्ही सोप्या पद्धतीने सुद्धा जप करू शकतात. त्याचबरोबर ही नंतर छान अशी आरती झाल्यानंतर नैवेद्य ते दाखवायचं आपल्या कुलदेवीला. तर अशा प्र प्रकारे छान अशी आपली कुळदेवीची आपल्याला छान अशी षटोपचारी पद्धतीने पूजा करायची आहे, जेणेकरून आपण ज्या काही स्वामी महाराजांच्या सेवा करू, इतर ज्या काही सेवा करू, कुलदेवतेची सेवा करू, तर ती आपली चांगली सेवा केलेली फळाला यावी आणि आपली सर्व काही जे काही अडलेली कामे आहेत तर ती रखडलेली कामे आहेत तर ती मार्गी लागावीत. तर बघा, ही जर आपण कुलदेवतेची जर सेवा सगळ्यात आधी केली तर आपले रखडलेली कामे मार्गी लागतात आणि जे काही संकट आहे ते आपले हळूहळू नाहीसे होतात. तर शंभर टक्के हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, जेणेकरून तुमच्या आयुष्यातील ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होतील. तर हा सर्वांनी व्हिडिओ पहा आणि आज आजपासूनच आपल्या कुलदेवतेची सेवा करायला लागा. तर आजचा व्हिडिओ असा होता. आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.